भाजपचा जाहीरनामा प्रकाशित, पंतप्रधान मोदींकडून देशवासियांसाठी मोठ्या घोषणा. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने 14 एप्रिल रोजी आपला जाहीरनामा अर्थात संकल्प पत्र प्रकाशित केले. या जाहीरनाम्यात गरिबांसाठी 3 कोटी घरे, मोफत रेशन योजना, घराघरापर्यंत पाईपलाईनने गॅस यासह इतर मोठ्या घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, भाजपा अध्यक्ष जे.पी. नड्डा यांच्या उपस्थितीत हा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला. या जाहीरनाम्यानुसार युवा, शेतकरी, महिला व गरिबांच्या कल्याणावर भर दिला जाणार आहे. भारतीयांचे जीवनमान उंचावणे हे आमचे ध्येय असणार आहे. गरिबांच्या जेवणाची थाळी पोषणयुक्त असावी, असा आमचा संकल्प आहे. मोफत रेशनची योजना पुढील 5 वर्षे सुरू राहणार आहे. 70 वर्षांवरील वृद्धांना आयुष्मान भारत योजनेचा लाभ मिळणार आहे. गरिबांसाठी 3 कोटी घरे बांधण्याचा तसेच घराघरापर्यंत पाईपलाईनने गॅस पोहोचवण्याचा आमचा निर्धार आहे, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यावेळी म्हणाले.